आईच्या वाढदिवसाचा खर्च टाळून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना Purandhar अध्यक्ष अभिजीत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा मधुकर जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शिवरी येथे पडलेल्या भीषण दुष्काळात जनावरांसाठी चारा छावणी व पाणी उपलब्ध करून दिले गेले आहे. शेतकऱ्यांनी आपला व्यथा मांडत येऊ घातलेल्या दुष्काळाची भीषण परिस्थिती सांगितली आहे आणि वाढदिवस टाळून शेतकऱ्यांसाठी जनावरांसाठी चारा पाणी उपलब्ध करून द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी अभिजीत जगताप यांनी सांगितले की आमच्या कुटुंबाची परंपरा आम्ही जपत असून पुढील काळामध्ये सुद्धा कधीही फोन करा, तुमच्यासाठी उपलब्ध असेल असे आवाहन अभिजीत जगताप यांनी केले. यावेळी वाढदिवसाचे तसेच पोस्टरबाजी बॅनरबाजीचा खर्च टाळून या दुष्काळात शेतकरी जनावरे यांना मदत करावी असे सांगितले. यावेळी यमाई माता देवस्थानचे माजी अध्यक्ष आत्मारामभाऊ कामते, नवनाथ कामते, Purandhar तालुका प्रमुख राजाभाऊ क्षीरसागर, सासवड शहर राजेंद्र धोत्रे, शिवरी शाखा प्रमुख राहुल लिंबोरे, यमाई माता देवस्थानचे खजिनदार नारायण कामते, उपतालुका प्रमुख सचिन यादव, भास्कर लिंबोरे, रवींद्र कामते, काका लिंबोरे, ज्ञानेश्वर आबा लिंबोरे याचबरोबर अनेक शेतकरी महिला वर्ग उपस्थित होता.
येणाऱ्या शेतकऱ्याच्या भाजीपालाचा तुम्ही भाव करू नका, ते जे म्हणतील त्या पद्धतीने त्यांना दर द्या. ही पाचवी सहावी सातवीत असताना मला ती थोडीशी समज होती म्हणण्यापेक्षा ते आतून कुठून तरी वाटायचं की एवढं मोठं ओझं घेऊन, एवढं मोठं टोपल्या घेऊन हे शेतकरी वर्ग आज आपल्या दारापर्यंत आपली भूक भागवण्यासाठी पोचतोय आणि मग त्याच्या मालाला रास्त दा दाम देण्याऐवजी जर आपण त्याच्याशी भाव करत असेल तर निश्चितपणे माझ्या मनाला त्यावेळेस देखील ती गोष्ट पटायची नाही. हा ना वारसा निश्चितपणे माझ्या आईवडिलांमधूनच माझ्याकडे आलेला आहे, एवढं मी इथं अभिमानाने सांगू इच्छितो. दरवर्षी सालाबादप्रमाणे कुटुंबाची सामाजिक उत्तरदायित्व म्हणून, कुटुंबाच्या सामाजिक उत्तरदायित्वाचा निधी म्हणून आम्ही काही गोष्टी वर्षभर संकलित केलेल्या असतात आणि त्या संकलनातून माझ्या मुलाचा वाढदिवस असेल, मुलीचा वाढदिवस असेल, आईचा वाढदिवस असेल, माझा वैयक्तिक स्वतःचा वाढदिवस गेल्या वर्षी देखील आमच्या सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून साजरा केला. मग त्यात रक्तदान शिबिरासारखे उपक्रम असतील. गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही देखील, मी शिवरी ग्रामस्थांना इथे सांगू इच्छितो, दोन हजार अकरा बाराला देखील दुष्काळ सदृश परिस्थिती होती, सोळाला देखील ती परिस्थिती होती. त्या दरम्यान देखील आम्ही माझा स्वराज्य सेवा संघ नावाची जी संघटना आहे त्या माध्यमातून देखील आम्ही दुष्काळी परिस्थितीमध्ये आम्ही कृषी खात्याकडनं काही याद्या मागवल्या. त्या कृषी खात्याकडनं ज्या याद्या मागवल्या होत्या नवनाथराव, त्यामध्ये अत्यल्प भूधारक अल्पभूधारक जे शेतकरी होते त्या अत्यल्प भूधारक अल्पभूधारक शेतकऱ्यांना मोफत बी बियाणं वाटायचं काम माझ्या कन्येच्या राजनंदिनीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यावेळेस ती सहावीला होती, त्यावेळेस देखील आम्ही हे काम अतिशय हिरिरीने सहभाग घेऊन नारायणपूर, पूर, पोखर, अगदी इथं बोराके माळ्यापर्यंत देखील जे अत्यल्प आणि अल्पभूधारक असतील त्यांना मोफत बी बियाणं वाटायचं देखील काम केलं.
मग असेच वेगळे वेगळे उपक्रम राबवत असताना मागच्या वाढदिवसाला ज्या गरजू मुलांना, ज्यांचे पालक कोरोनामध्ये गेलेले आहेत, अपघातामध्ये गेलेले आहेत, एकल महिला ज्या आहेत, जे एकट्याने आता संपूर्ण सर्वस्वी कुटुंबाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, अशा कुटुंबातल्या महिलांच्या त्यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या असतात मुलांच्या शिक्षणाच्या, तर त्या शैक्षणिक विद्यार्थी दत्तक घेऊन त्या माध्यमातून देखील आम्ही त्यांचा शैक्षणिक फीचा खर्च असेल, शैक्षणिक साहित्याचा खर्च असेल, हे सर्व आम्ही आणि आमचे सर्व शिवसैनिक असतील, आमचा स्वराज्य सेवा संघ असेल, हे एकमेकांच्या मदतीतून हातात हात घालून या सर्व जबाबदाऱ्या आम्ही पार पाडत असतो. आणि दुसरी एक गोष्ट मी इथं अधोरेखित करू करू इच्छितो, हा तर आमचा कुटुंबाचा वारसा आहेच आहे, परंतु ज्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो ते आमचे आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील आम्हाला शिवसेना पक्षाची एक शिकवण आणि आदर्श घालून दिलेला आहे. ती शिकवण म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ह्याच धर्तीवर मी आणि आमचे सर्व सहकारी काम करत आहोत. आणि आज जर दुष्काळी परिस्थिती Purandhar तालुक्यातली जर भीषण बघितली तर त्या दुष्काळी तालुक परिस्थितीला खऱ्या अर्थानं सर्वप्रथम तोंड फोडायचं जर काम कोणी केलं असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व आम्हा सहकाऱ्यांच्या वतीने सप्टेंबर एंडलाच आम्ही तालुक्यातली पर्जन्यमानाची आकडेवारी बघून, पर्जन्यमान बघून आम्ही माननीय तहसीलदारांना सर्वप्रथम आम्ही निवेदन दिलं होतं की तालुक्यामध्ये येणारा काळ हा भीषण दुष्काळाचा असण्याची शक्यता आहे, तर आपण आत्तापासूनच त्या आकडेवारी गोळा करा. कुठे चाऱ्याची कमतरता आहे, कुठं पाण्याची कमतरता आहे, कुठं आपल्याला चारा छावणी चालू करता येईल, कुठं चारा डेपो चालू करता येईल, ज्या ठिकाणी आपल्याला चांगले जलस्रोत उपलब्ध आहेत ते जलस्रोत ताब्यात घेऊन त्याचं योग्य प्रमाणात नियोजन कसं करता येईल, पशुवैद्यकीय सेवा कशा पुरवता येतील, या सगळ्याच पद्धतीने ते निवेदन द्यायचं काम मी आणि आमचे सर्व सहकारी, इथं आमचे उपतालुका प्रमुख आदरणीय राजाभाऊ क्षीरसागर उपस्थित आहेत, आदरणीय राहुलजी यादव इथं उपस्थित आहेत, आमचे जिल्हा आरोग्य सेनेचे संतोषजी भोसले आहेत, आमचे उपशहर प्रमुख आदरणीय राजाभाऊ धोत्रे इथं उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या आणि खरं तर राहुल आमचे शिवरीचे शाखा प्रमुख राहुलजी लिंबोरे इथे उपस्थित, या सर्वांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम प्रातिनिधिक स्वरूपात आज आम्ही घेतला. त्यामागची भावना देखील तुम्हाला सांगतो. इथे बाईट द्यायचं आणि शेतकऱ्यांना चारा घेऊन उभं करायचं हे आमच्या प्रतिष्ठेचं निश्चितच द्योतक नाही, परंतु याच्या माध्यमातनं एक तालुक्यामध्ये चळवळ चालू व्हावी आणि तालुक्यामध्ये आज जर रोजचे पाचशे वाढदिवस जर वाबळे साहेब तालुक्यामध्ये साजरे होत असले तर त्या पाचशे एका वाढदिवसाला किमान जेवणं खावणं केक वगैरे धरून तीन ते पाच हजार रुपये खर्च हा सर्वसामान्य मुलगा सर्वसामान्य माणूस करत असतो. तर किमान आज दोन दोन ते अडीच लाख रुपये तालुक्यामध्ये वाढदिवस साजरे करत असताना वेगळ्या वेगळ्या माध्यमातून अनावश्यक पद्धतीने वाया जात असतात. तर माझी सर्व समाजातल्या दानशूर व्यक्तिमत्वांना जे वाढदिवस होऊ घातलेले आहेत, येणारे वाढदिवस आहेत, त्या वाढदिवस साजऱ्या करणाऱ्या नेत्यांना, सर्वसामान्य नागरिकाला आणि ज्याला शेतकऱ्याविषयी कळकळ आहे, या Purandhar तालुक्याच्या मातीशी ज्याला काही इमान आहे त्या प्रत्येकाने मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये रोजचा वाढदिवसाचा दोन तीन लाख रुपये संपूर्ण तालुकाभर होणारा खर्च टाळून संपूर्ण येणारे सहा ते सात महिने शेतकऱ्याला साथ द्या. रोजचा जर दोन तीन लाखाचा चारा जर तालुक्यामध्ये पोचला तर निश्चितपणे या शेतकऱ्याला, बळीराजाला एक आधार सापडेल. आधाराचा शब्द हा आगामी दुष्काळी काळात आणि आधार फार महत्त्वाचा आहे. तर माझी परत एकदा पुनश्च एकदा कळकळीने विनंती ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून येणारा काळ ह्या बळीराजाला निश्चितपणे तुम्हाला जमेल त्या पद्धतीने ताकद द्या. अशीच सूचना आम्हाला देखील माझ्या आईने देखील केलेली आहे की बाबा शेतकऱ्यासाठी जे जे काय करता येईल आगामी काळामध्ये, मी तुला म्हणणार नाही तू काय हे कशा पद्धतीने मॅनेज करतोय काय करतोय. वेळ प्रसंग आला चार गोष्टीच्या कुठल्या तुमच्या एफड्या मोडा, एखाद्या गोष्टीवर कर्ज काढून एकरावर द्या, पण आज शेतकऱ्यांची वेळ ही सहा महिने पुढं काढून न्या. एवढंच या निमित्ताने माझ्या आईने देखील मला सांगितलं आणि निश्चितपणे निश्चितपणे हे काम पुढं घ घेऊन जायचं काम आणि आम्ही आणि आमचे सहकारी जबाबदारीने पार करून शेतकऱ्यांना आश्वासन देऊ देऊ इच्छितो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार जोपर्यंत चांगलं पर्जन्यमान तालुक्यामध्ये होत नाही, चांगला पाऊस पडत नाही, तोपर्यंत छाती ठोकपणे तुमच्या समवेत रात्री बाराला कधीही फोन करा, आम्ही ठामपणे तुमच्या पाठीशी उभं राहू. एवढंच माझ्या आईच्या वाढदिवसानिमित्त सांगतो. आमच्या भाऊंचं नाव घ्यायचं राहून गेलं. आमचे मार्गदर्शक भाऊ आणि आमच्या सगळ्यांचीच गेल्या चार आठ दिवसापूर्वी चर्चा झाली. राजा भाऊंचंही गेल्या महिन्यापासून कळकळ चालली. राजाभाऊ क्षीरसागरांनी, दादा हा भाग फार दुष्काळग्रस्त आहे, इथं आपल्याला काहीतरी करावं लागेल. राजाभाऊंचा शब्द हा आमच्यासाठी प्र